प्रिय भक्तांनो, आजपर्यंत तुम्ही खूप प्रयत्न केले असतील, पण नशिबाने साथ दिली नाही असे तुम्हाला वाटते का? आजचा हा केवळ संदेश नाही, तर साक्षात श्री स्वामी समर्थांचा तुमच्यासाठी आलेला आशीर्वाद आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक इशारा आहे, एक चिन्ह आहे की तुमच्या आयुष्यात आता बदलाची वेळ आली आहे. प्रिय भक्तांनो, जर तुमचे नशीब वारंवार तुम्हाला दगा देत असेल, कठीण प्रयत्न करूनही कायम महिन्याच्या शेवटी तुमचा खिसा रिकामा राहत असेल आणि आता तुम्ही खरंच मनापासून हे मान्य केले असेल की एखादा चमत्कारच तुम्हाला यातून बाहेर काढू शकतो, तर तुम्ही योग्य व्हिडिओवरती आला आहात. हा स्वामींचा संदेश तुमचे आयुष्य बदलण्यासाठी आला आहे. आपले स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपले दुःख कमी करणारे आणि भक्तांना भरभरून आशीर्वाद देणारे साक्षात परमेश्वरच आहेत. जेव्हा माणसाचे सर्व मार्ग बंद होतात, तेव्हा स्वामी आपल्या कृपेने त्या भक्तासाठी असा मार्ग खुला करतात जो त्याला सुखसमृद्धी, प्रगती, शांतता आणि यशाकडे घेऊन जाईल. प्रिय भक्तांनो, swamiche vichar तुम्ही आत्मसात करून तर बघा. आज स्वामींनी तुम्हाला इथपर्यंत बोलवलंय ते फक्त सांगण्यासाठी नाही, तर तुम्हाला जागं करण्यासाठी. कारण आता वेळ आली आहे स्वतःकडे पाहण्याची, स्वतःच्या कर्मांकडे लक्ष देण्याची. स्वामी तुमच्या प्रत्येक पावलांचे साक्षीदार आहेत. त्यांनी तुम्हाला जन्म दिला, स्वतंत्र जगण्यासाठी इच्छाबळ दिले. पण आता तुम्हीच विचार करा, तुम्ही त्या स्वातंत्र्याचा उपयोग तुमच्या कर्मासाठी केला आहात का? स्वामी आज तुम्हाला विचारत आहेत, तुम्ही तयार आहात का स्वतःला बदलण्यासाठी, स्वतःच्या कर्माकडे पाहण्यासाठी? जर तुम्हाला हे विचार पटत असतील, तुम्ही ऐकत असाल तर डोळे बंद करा आणि स्वतःच्या मनाला विचारा, हे मी जीवन जगतोय ते खरंच स्वच्छ मनाने जगतोय का? तुम्ही आत्तापर्यंत कोणाचं मन दुखावलं, स्वतःच्या स्वार्थासाठी कोणाला नाराज केलं हे स्वामींनी पाहिलं आहे. पण आज स्वामी तुम्हाला शिक्षा देण्यासाठी नाही, तर चुकीच्या मार्गातून बाहेर काढण्यासाठी इथे आलेले आहेत. कारण तुम्ही अजूनही श्री स्वामी समर्थांचे आहात. प्रिय भक्तांनो, आपला एक बदल एखाद्याचे आयुष्य उजाळू शकतो. हे बोलणं तुमच्या अंतःकरणात उतरलं असेल तर आजपासून एक नवीन जीवन सुरू कर. कधीही उशीर होत नसतो, पण वेळेवर जागं होणं महत्त्वाचं असतं. तुमचं एक पाऊल तुमच्या जीवनाला दिशा देऊ शकते. एकदा स्वतःच्या मनाला विचारा, आपण खरंच तसे वागतो का की एखादा स्वामी समर्थांचा भक्त वागतो? जर तुमचं मन होय म्हणत असेल तर हेच क्षण आहेत जे तुम्हाला परिवर्तनाकडे घेऊन चालले आहेत.
आज स्वामी तुम्हाला परत बोलवतायत, उपदेश देण्यासाठी नाही तर स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी. प्रिय भक्तांनो, सत्याचं रक्षण करा, प्रेमाचं पेरण करा आणि इतरांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं काम करा. हेच तुमचं खरं जीवन आहे आणि हाच तुमचा खरा धर्म आहे. स्वामी आज तुमच्या अंतरात्म्याला जागं करण्यासाठी आले आहेत. तुम्हाला सतत असं वाटतं का की तुम्ही एकटे आहात, तुमचं कोणीही ऐकत नाही? तर काळजी करू नका, स्वामी कायम तुमच्या सोबत आहेत. स्वामी तुमचं कायम ऐकतात. तुमचे अश्रू त्यांना माहिती आहे. तुमच्या अंतःकरणात काय आहे ते स्वामी ओळखून आहेत. तुम्ही जेव्हा रात्री उघड्या डोळ्यांनी छताकडे पाहत उघड्या डोळ्यांनी मन नाराज करून बसतोस, तेव्हा स्वामींनी तुमचं ते नाराज मन पाहिलेलं आहे. स्वामी आज तुमच्याशी थेट संवाद साधायला आले आहेत. आजपर्यंत लोकांनी तुम्हाला खूप काही शिकवलं. तुमची अपूर्ण राहिलेली स्वप्ने स्वामींना माहिती आहेत. प्रिय भक्तांनो, शांत व्हा आणि लक्ष देऊन ऐका. तुमच्या अंतर्मनातून आलेल्या प्रत्येक हाकेला स्वामींचा आशीर्वाद आहे. आज स्वामी तुम्हाला काही जीवनसार सांगत आहेत जे तुमचे आयुष्य उज्ज्वल करतील आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून मार्ग दाखवतील. लक्षात ठेवा, तुमची कर्मे चांगले असतील तर नशीब कायम तुमच्या सोबत असते. पण जेव्हा नशीब खराब असते तेव्हा भव्य वाडाही भिकाराच्या झोपडीप्रमाणे वाटतो. जे लोक वेळेवर साथ सोडतात त्यांनी हे समजून घ्यावे की वेळ ही त्यांचीच साथ देते जे वेळेवरती स्वतःला बदलण्यास तयार होतात. नशीबही त्यांचीच साथ देते जो प्रत्येक पराभवात विजयाची तयारी करत असतो. कारण आपले नशीब जरी लिहून आलेले असले तरी ते आपल्या कर्मांनी साध्य होते. कधी कधी असे वाटते की सर्व काही संपले आहे, पण काळजी करू नका, तिथूनच नव्याने सुरुवात होणार असते. जे लोक आपले नशीब स्वतः घडवतात त्यांना मार्गही मोकळे होतात. जोपर्यंत आपण हिंमत हारत नाही तोपर्यंत या जगातील कोणतीही शक्ती आपल्याला हरवू शकत नाही. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत हे कधीही विसरू नका. प्रिय भक्तांनो, आयुष्यात अनुभवलेली खरी गोष्ट कोणत्याही पुस्तकात सापडत नाही. ते तर आपल्याला डोळ्यातून वाहणारे अश्रू शिकवत असतात. कधी कधी तेच लोक आपल्या डोळ्यात अश्रू देतात ज्यांना आपण एका काळात देव मानत असतो. काही लोक इतके श्रीमंत असतात की त्यांच्याकडे पैशाशिवाय काहीही नसतं आणि काही लोक इतके गरीब असतात की त्यांचं प्रेमही उधार घेतलेलं असतं. तुम्ही घडलेल्या गोष्टी कधी कधी विसरत चला. खोटं बोलून सर्व काही मिळवण्यापेक्षा खरं बोलून थोड्या प्रमाणात कमावलं तरी चालतं. सत्याची भूक फार कमी असते, पण जेव्हा ते वाढलं जातं तेव्हा त्याची चव खूप कमी लोकांना आवडते. प्रेम कधीच पूर्ण होत नाही, कथा बनतात आणि त्या अपूर्ण राहतात. काही नाती ही डोळ्यांनी नाही तर वेळेनुसार पारखली जातात आणि वेळ जितक्या वेगाने पळते तितक्याच वेगाने माणसं बदलत असतात. फुलांचंही तसंच आहे. सुगंध सांगतो की कोणतं फूल खरं आहे. माणसांचंही त्याचप्रमाणे आहे. त्यांचा स्वभाव सांगून जातो की माणूस कसा आहे. भक्तांनो, आयुष्य कधीच सोपं नव्हतं आणि कधीच सोपं होणार नाही. सोपी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे दुसऱ्यांच्या चुका शोधणे. बरेच लोक हे आपले आयुष्य दुसऱ्यांच्या चुका शोधण्यातच घालवत असतात. पण माणसाने नेहमी आपण कुठे चुकतोय, आपण कुठे चुकलोय का याकडे लक्ष दिले पाहिजे. जे लोक स्वतःच्या अस्तित्वाने जगतात ते सर्वोच्च स्थानी पोहोचतात. कधीही स्वतःची उंची दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण जेवढे जमिनीवरती राहाल तेवढेच तुम्ही सुखी राहाल. काही असे विशेष लोक असतात जे आपल्या आवाजाने लोकांना आनंदित करतात. नाती जपा, पण स्वतःचा स्वाभिमान गमावून नाही. कारण जी नाती आपल्याला झुकवायला बघतात ती कधीच आपल्याला पुढे नेऊ शकत नाहीत. कारण असं नातं एक नातं नसून ते ओझं आहे. विश्वासात एक अशी शक्ती असते जी अंधाऱ्या खोलीतही आपल्याला प्रकाश दाखवू शकते आणि अविश्वासात एवढी ताकद असते की प्रकाशमय खोलीतही सर्वत्र अंधार दिसू लागतो. कधी कधी माणूस देवावर विश्वास ठेवत नाही, पण एका माणसावर प्रेम करतो आणि त्यातच तुटून एका दगडासारखा कठीण होतो. जे तुला द्वेष करतात त्यांच्याकडे अशी कारणं असतात ज्यामुळे इतर लोक तुमच्यावर प्रेम करतात. आयुष्य कायम तुमचा हात धरत नाही, तर वेळोवेळी ते तुम्हाला पुढे सरकवत असतं. जो व्यक्ती स्वतःसाठी जगतो तो एक दिवस मरतो, पण जो व्यक्ती इतरांसाठी जगतो तो कायम लोकांच्या मनात जिवंत असतो. जी स्वप्ने फक्त डोळ्यांनी वाढतात ती लहान असतात. मोठं स्वप्न ते आहे ज्यात फक्त तुम्ही नाही तर तुमचं संपूर्ण कुटुंब, तुमच्या नात्यातले व्यक्ती सर्वजण तुमच्यामुळे आनंदित होतील. आयुष्याच्या खोलीतून दुसऱ्यांच्या खिडकीत डोकावण्याची गरज नाही. नेहमी स्वतःच्या आयुष्याचा दरवाजा उघडा, जिथे सर्व गोष्टी तुमच्यासाठी आलेल्या आहेत, जसं की यश, सुख, समृद्धी, सर्व काही.
तुमची वाट पाहत आहेत. चुकीच्या विचारांनी आयुष्य उघडण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यात तक्रार करायला जाऊ नका. जे मिळालंय त्यात कृतज्ञ राहा. कधीही असं समजू नका की माझ्यात काहीच नाही, मी काहीच करू शकत नाही. आणि कधीही असं समजू नका की मी सर्व काही आहे, मला कोणाची गरज नाही. फक्त इतकंच समजून घ्या, तुम्ही काहीतरी आहात जे खूप काही करू शकतो. सोनं आगीत तापत असतं आणि माणूस दुःखाच्या परीक्षेतून जात असतो आणि तेव्हाच ते तेजस्वी बनत असतं. संकटं जितकी मोठी दिसतायत त्यापेक्षा हा विचार करा की त्या संकटांना हरवणारा आपला देव सगळ्यात मोठा आहे. दुर्बलतेचं उत्तर कधीही माणसात शोधू नका. नेहमी आपल्या प्रभूशी बोला आणि त्यांना सांगा की मी आता थकून गेलोय. मग तो तुमच्या दुःखाचं रूपांतर शक्तीत करेल. हे जग ना तुमचं घर आहे ना तुमचा पत्ता आहे. मग तुम्ही प्रेमाने का जगत नाही? द्वेषामध्ये असं काय आहे? कारण द्वेष जितक्या वेगाने वाढतो तितक्याच वेगाने तो खाली पडत असतो. प्रेम एका झाडासारखं आहे ज्याला उगवण्यासाठी वेळ लागतो, पण ते नक्कीच सावली देतं. आता निवड तुम्हाला करायची आहे. तुम्ही द्वेष पेरणार आहात की प्रेम? कधीही बरोबर चूक असा निर्णय घेऊ नका. आपली जर नियत स्पष्ट असेल तर देव स्वतः मार्ग काढतो. जर तुमची कर्म चांगली असतील तर नशीब नेहमी तुमचं गुलाम होईल. जर तुमची नियत चांगली असेल तर तुमचं घरच मथुरा आहे. जेव्हा तुम्ही देवासमोर बसता तेव्हा तुम्हाला हे जाणवतं की हे तर दुःख नाही, तर याहून चांगलं काहीतरी आपल्या आयुष्यात होणार आहे. आपल्या आयुष्यात आनंद येण्याची ही पूर्वतयारी चालू आहे. प्रत्येक दुःख, प्रत्येक पराभव हे एक मार्ग निवडते. तुम्ही का तुटला आहात याचा विचार करू नका, तर असा विचार करा, तुम्हाला परत त्यात जुळण्याची संधी मिळाली आहे. कधीकधी कोणत्या नात्यात जुळण्यासाठी स्वतःच्याच मनाची तयारी करावी लागते. जेव्हा आपला आत्मा खरा असतो तेव्हा देव कोणत्याही रूपात मदत पाठवतो. खरं बोलणं आता धैर्य झालंय आणि खोटं बोलणं ही सवय झालीय. पण जो सत्यावर उभा असतो तो कधीच वाकत नाही. दुसऱ्यांच्या टाळ्यांसाठी कधीही जगू नका. स्वतःच्या आत्म्याला आनंद होईल असं काहीतरी करा. लोक बोलतील, जातील, पण तुमची खरी ओळख ही तुम्ही स्वतःच निर्माण कराल. जीवन हे एका नदीसारखं आहे जे सतत वाहत राहते. प्रत्येक वळणावर नवीन दृश्य दाखवत असते. भूतकाळाच्या प्रवाहातून काहीतरी शिकून घ्या, पण त्यातच अडकून राहू नका. खरी श्रीमंती ही मनात असते, तिजोरीतील धनात नाही. ज्याचं मन समाधानी आहे, ज्याला इतरांचं दुःख पाहवत नाही, तोच व्यक्ती खरा धनवान आहे. जो व्यक्ती आपल्याच दुःखात अडकलेला आहे, ज्याला इतरांची मदत करण्यात रस नाही, तो खरा निराश मनुष्य असतो. कधी कधी काही गोष्टी सोडून देणं हेच खरं शहाणपण असतं. काही गोष्टी मोकळ्या हातांनी स्वीकारायला शिका आणि काही गोष्टी मोकळ्या हातांनी सोडायला शिका. कारण ईश्वरी शक्ती ही कुठे दूर नाही, तर ती तुमच्या जवळ आहे.